आलू पाच किलो, वांगे पाच किलो, दहा किलोची भाजी आहे. दोनशे माणसं खातात आरामशीर. भाजी भाजी अशी बोट चाटून खावं. यायला काय टाइम, एक घंटा इकडं का तिकडं. किती वाजले? आलूची आणि वांग्याची भाजी करायले. आलू आहे पाच किलो आणि वांगे आहे पाच किलो, दोन्ही मिळून दहा किलो. तेल घेतलं दीड किलो. हो. आता मौरी टाकायला, मौरी आहे छटाक. हे मग जिरे टाकायला, जिरे छटाक टाक. कढीपत्ता आहे. हे कांदा टाकायला फ्राय करायला. आता
किती घेतले कांदे?
कांदे दोन किलो. तिशी लाल जसा बदाम कलर काढायचा. ही खसखस टाकायलो आता थोडी. हे बघा खसखस टाकायलो.
किती?
हे अर्धी छटाक भाजीला. हे बघा काय वटाणे टाकायलो, ग्रीन पीस हिरवे भाजीला टाकायचे वरून. हे आहे अर्धा किलो.
आणि भाजी किती लोकांसाठी बनवायलो आपण?
आपण ही भाजी बनवायलो कमी दोनशे लोकांसाठी. भाजी बरोबर उगत चणे, काबुला चना आहे.
हे आप- हे काय आता?
हे अर्धा किलो, ते अर्धा किलो, हे अर्धा किलो, एक किलो होऊन जाते.
तीनशे एवढी.
यात आता लसण टाकायला काढा म्हणा. अर्धा किलो टाकून दिला लसण. चांगलं फ्राय होऊ द्यायचं मस्त पैकी. हे अद्रक टाकायलो पाव किलो. हा आलू टाकायलो आता. आलूला थोडं वाफळून घ्यायचं, नंतर याच्यात तिखट मीठ वरून टाकायचं. हलो चांगला हलो.
आलू पाच किलो आहे. जरा खोबरं खिस टाकायलो, अर्धा किलो आहे, हे पाव किलो आहे, अर्धा किलोच म्हणा. बाय घे लवकर, अद्रक बुडाला लागायला आहे. एव्हरेस्ट अंबारी येवन मसाला आहे, एव्हरेस्ट गरम मसाला आहे, धनिया पावडर आहे, हळद आहे, तिखट आहे. हे सगळं मोजून घेतलं आपण. पाव तिखट पाव किलो घेतलंय.
किती आहेत? अच्छा, म्हणजे सर्व मसाले किती असतील
हा, हे मसाला अंबारी येवन शंभर ग्राम, एव्हरेस्ट शंभर ग्राम भाजीला टाकायलो. हा चल काय ताप आहे. चांगलं याला भाजून घ्यायचं मस्त पैकी तेलामध्ये, नंतर पाणी टाकायचं. पुण्यात पाणी टाका. हा हा झाकून ठेवायचं, कारण ते आलू आपले शिजावं लवकर म्हणून झाकायचं. लवकर होतात आलू झाकून ठेवल्यावर. पण बघायला थोडे आलेत आकारात, हा थोडे आकारात आले, अजून शिजायचे बाकी आहे थोडं.
शिजले का?
झालं, चाल.
पाच किलो वांगे आलू शिजत आले, आता टाकून द्यायचे त्याला. शिजले आलू, वांगे टाकून द्यायचे. बैंगन भाजी, भाजी भाजी अशी बोट चाटून खावं. एवढ्या भाजीला मीठ टाकायचं अर्धा किलो. झाकून ठेवा. हे मी एक वीस वर्ष झाले परत.
वीस वर्षापासून. आणि कुठले कुठले घेता ऑर्डर मग तुम्ही?
जिथलं आलं तिथलं, पुण्याचं, औरंगाबादचं, नागपूर, कुठं असं धर्माबाद.
तर मग तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव रमेश वसंतराव पाटील आहे आणि माझं फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास त्र्याहत्तर झिरो आठ.
आणि आपल्याला काय काय बनवता येतं?
आपल्याला सगळंच येते, मनसान ते आयटम करून देता येते. काजू कतली म्हणलं काजू कतली, बदाम शिरा, पनीर टिक्का, पनीर बटर, पनीर मसाला, म्हणतात ते.
हा चला आता आपण काय करू, शेंगदाण्याचा कुट्टा टाकू आधी.
हे कशा शेंगदाणा कूट?
शेंगदाण्याचा कूट,
किती आहे?
शेंगदाण्याचा कूट आहे अर्धा किलो. एवढ्या भाजीला अर्धा किलो टाकायचं. तीळ कूट अर्धा किलो, शेंगदाणा कूट अर्धा किलो. बस थोडं टाक. बरं बरं राज, त्यानंतर थांब, तिळाचा कूट टाकायचा अर्धा किलो.
तिळाचा आहे का?
म्हणली तशी भाजी होती, नंबर एक भाजी होती. बस. जिरा पावडर शिल्लक चल उतरू भैया, धर याला, त्याला धर.
आता तुम्ही बघू शकता भाजी झालेली आहे.
चल.
हम्म.
हा, आता सांगा.
हा आम्ही आता वरून कोथिंबीर मारायलो भाजीला. टाक अजून थोडी. आई एका जागी टाकू नको तुम्हा. बस त्याच्यावर झाकण ठेवून दे.